हार आहेत का? हार हार आहेत का? आपण सांगितले होते तुम्हाला तर स्वागत घ्यायचं म्हणून. आणा ना मग, घ्या स्वागत. आण बाबा. जय रघुनंदन जय सिया राम.
जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम.
भंजन तुझे
दुःख भंजन तुझे प्रणाम, हे दुःख भंजन तुझे प्रणाम. हे रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम. हे दुःख भंजन तुझे प्रणाम, हे दुःख भंजन तुझे प्रणाम. हे रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम.
घरी आहे का हार? बरं ठीक आहे, आणल्यानंतर स्वागत घेऊ आपण. पहिले परिचय करून देतो. कसबेकर भाऊ सर हे उत्तम असं चांगल्यापैकी हार्मोनियम वादक आहेत. अकोला त्यांचं वास्तव्य आहे. त्याच्यानंतर आमचे जे गायक आहेत, अंबर तबला वादक आहेत, त्यांचं नाव आहे अनंत भाऊ सरोदे. हे उत्कृष्ट तबला वादक आहेत. आणि त्यानंतर आहेत त्यांचं नाव टाळवादक सुदामजी भगत आहेत. ते नवीनच आमच्या टीम मध्ये आज सामील झालेले आहेत. दोघ जण नवीन आहेत, अनंत भाऊ सरोदे आणि ते. हा, आणि त्याच्यानंतर आर्गन वादक आहेत, तसे ते आर्गन वादक आहे मनोज भाऊ राऊत आहेत. त्यांच्या आज येत नाही, ते उद्या येणार आहे. ते त्यांच्या अबसेंटीमध्ये त्यांनी भर घातलेली आहे, प्रवीण राऊत यांनी भर घातलेली आहे.
प्रवीण राऊत.
आणि मुख्य परिचय करून द्यायचा आहे तुम्हाला, ते म्हणजे ते म्हणजे हे राहते राहिलो आपण, ज्यांची गीत रामायणावर पकड आहे. हा, गीत रामायणावर पकड आहे. आमचे ते राणाचं नाव मला येत नाही, तुम्ही सांगा बरं तुमचं नाव.
त्या दिवशी आणि चुकीनं असं लिहिलं ते पॉम्पलेटमध्ये सूर्यवंशी राणा केलं, म्हणजे नावही नाही ते काहीच नाही.
हा, हे बरं, ते होऊ द्या, होतात बऱ्याच होतच असतं एकदा.
जरा नाव थोडं प्रॉब्लेम झाला.
हा, त्यांचं नाव अशोक भाऊ आहे. ते उत्कृष्ट असे गीत रामायण त्यांची पकड त्या ठिकाणी आहे. ते बऱ्याच दिवसापासून आमच्या सोबत असतात आणि त्यांच्यामध्ये, कारण की आमची जी कथा आहे ही कथेचं फाउंडेशन गीत रामायण आहे. कारण गीत रामायण असल्याशिवाय ही कथा आमची चालत नाही. आता मागच्या वर्षी तुमच्या इथे जी कथा झाली होती ते कथा वाच्या तुलसीदास कृत होती, हिंदीमध्ये कथा होती, ते दोह्यावर कथा आहे. तुम्हाला गीत रामायण कुठून आलं? हे जे गीत रामायण आहे, हे गीत रामायण महाराष्ट्रामध्ये याची निर्मिती झाली. याची निर्मिती महाराष्ट्रामध्ये झाली. याचे जे लेखक आहे ते गदी दिगंबर माडगुळकर. त्यांनी मराठीमध्ये काव्य निर्माण केलं. कारण की मराठी हा जो आपला जो आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो, आपली भाषा कोणती आहे?
मराठी.
हम्म, माऊली म्हणतात आमची मराठी भाषा इतकी गोड आहे, इतकी गोड आहे. माझ्या मराठीची बोल कौतुके परी अमृताची ही पैजा जिंके, ऐसे अक्षर रसिके मिळविन. त्या भाषेनं इतकं नाही, भाषेलाच नाही गोड केलं, त्या भाषेला महाराष्ट्रालाच नाही गोड केलं, तर त्या भाषेनं आमच्या देवाला सुद्धा गोड केलं. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड.
नाव तुझे देवा, नाव तुझे देवा, अमृताहुनी गोड, नाव तुझे देवा, नाव तुझे देवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामागे कामागे कामागे, अमृताहुनी गोड, नाव तुझे देवा, नाव तुझे देवा. सांग पंढरीराया काय करूया, सांग पंढरीराया काय करूयासी, का रूप
वा वा.
लये तुझे लये तुझे अमृताहुनी गोड नाव तुझे देवा, नाव तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामाला घे कामाला घे कामाला अमृताहुनी गोड तुझे देवा, तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, तुझे देवा. हरिनामाच्या चित्ती हरिदास. हरिदास हरिनामाच्या मनी माझ्या चित्ती अमृताहुनी गोड नाव तुझे देवा, नाव तुझे देवा. अमृताहुनी गोड नाव तुझे देवा, नाव तुझे देवा, नाव तुझे देवा, नाव तुझे देवा.
हो, अशा प्रकारे मराठी भाषेतलं एक साहित्य आहे गीत रामायण. आणले का हार? आणले का? द्या. आपल्या कसबेकर सरांचं हार घालून स्वागत करतील. या या तुम्हीच घाला ना संतोष भाऊ. दादा ती दोनच आहेत काय? मग असं करा, फुलं काय पुष्प द्या, पुष्प पुष्प
महाराज.
काय तर दोनच आहेत, पुष्प द्या ना.
आमचं लेकरू आहे ते माझं ध्यान ठेवलं.
झाला नाही हा थोडा आहे तुला.
ठीक आहे, या ठीक आहे, या तिकडे. हो आहे ना, कुठं आहे? झालं का? या संतोष भाऊ,
संतोष भाऊ जटाले यांनी सर्व संचांचे स्वागत केल्यानंतर ज्या संतोष भाऊ जटालेंनी या ठिकाणी ही
महाराजातर्फे पाहिजे.
हा गीत रामायण कथा आयोजित केलेला आहे, त्यांचं स्वागत महाराजांतर्फे होत आहे.
बोला प्रभू रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की जय. सगळ्यांचं स्वागत झालेलं आहे. असं पाच मिनिटाचा अवधी मी घेतलेला आहे. तर आपला जो विषय सुरू होता, ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, ज्या मातीचा आपल्याला स्वाभिमान असायला पाहिजे की ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्रामध्ये संभाजी महाराजांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्रामध्ये अनेक संतांनी जन्म घेतले, अनेक थोर पुरुषांनी साहित्यिकांनी जन्म घेतले या ठिकाणी, हा महाराष्ट्र ही भाषा मराठी आहे म्हणून समर्थ रामदास एका ठिकाणी म्हणतात, मराठा तितका मेळावा महाराष्ट्र धर्म वाढवावा. मराठा तितका मेळवावा महाराष्ट्र धर्म वाढवा. महाराष्ट्र धर्म म्हणजे कोणता? मराठा तितका मेळवावा. महाराष्ट्रामध्ये अनेक जाती आहेत, पण बोली भाषा काय आहे? मराठी. अनेक जाती आहेत महाराष्ट्रामध्ये. मी ब्राह्मण आहो पण मराठा आहो, मराठा ब्राह्मण. अनेक अनेक जाती आहेत, अनेक जाती आहेत, सगळे ते मराठी आहेत. मराठी तितका मेळवावा आणि महाराष्ट्र धर्म वाढवावा म्हणजे काय? हेच तर नाही खायचं.
महाराष्ट्रामध्ये असलेल्या सण, उत्सव, चालीरीती, अशा काही सण, उत्सव, चालीरीती आहेत, त्या चालीरीती आज नष्ट होऊन राहिलेल्या आहेत. लोप पावल्या. भुलाचे गाणे आहेत काय? कारल्याला पी तेरग सुनबाई मग काय आपल्या कारल्याले कारलं आले ग सासूबाई आता तरी गौल्या कारल्याला कारलं आलं ग सासूबाई आता तरी गौल्या.